आजच्या आजच्या शिवाजीदादांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांनाच संबोधित करण्यासाठी आणि तुमचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आणि आज खऱ्या अर्थाने जो माणूस या शिवजन्मभूमीमध्ये आलेला आहे त्या शिवजन्मभूमीमध्ये आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. ज्या छत्रपतींनी सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यामध्ये एक संकट आलं होतं आणि त्या संकटाला थांबवण्यासाठी अफजल खानासारखा माणूस वाघ नख्याने त्या ठिकाणी फाडला होता, त्या वाघ नख्या ज्याने सरकारच्या माध्यमातून लंडनवरून आणल्या ते आदरणीय प्रवीण दरेकर आपल्याकडे आले, त्यांचं मनापासून आपण स्वागत करूया. आता आम्हाला इथं वाघ नाख्याची गरज आहे दरेकर साहेब, कारण वाघाचा त्या ठिकाणी काय आता पांघरुणाला तुम्हाला सांगायची गरज नाही आणि म्हणून आपल्याला त्या संदर्भात तर बोलायचंय. शरद दादा आहेत या ठिकाणी, आता ज्यांनी आक्रमकपणे भाषण केलं ते आमच्या बुचकेताई आहेत, सगळे आमदार सगळे या ठिकाणी उपस्थित जुन्नरकर, आणि तालुक्यात आल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी आपल्या वडिलांचा वारसा अत्यंत प्रामाणिक पाळणारे. खरं तर वल्लभ शेठ इकडे नसते उभे राहिले, पण अतुल दादा ते गुण आहे, वल्लभ शेठ तिकडे बसले असते, चल रे चल सरळ चल म्हणले असते, पण ते इथं थांबले. ते आपले अतुल दादा आणि सर्वच मायबाप मंडळी ज्यांनी ज्यांनी या तालुक्याचं नेतृत्व केलं त्या शिवाजी दादांचं आपल्याला खरं काळे साहेबांचं स्मरण होतं, त्यांचे चिरंजीव इथं उपस्थित आहेत. इथं आल्याच्या नंतर या गावाने सुद्धा त्या ठिकाणी तालुक्याला दोन दोन आमदार दिले, जांबर शेठ आणि त्यांच्या पत्नीला आपण सगळ्या मंडळींनी खरं तर या तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी संधी दिलेली आहे, त्यांचंही स्मरण आपल्याला होतं. या तालुक्याचा इतिहास खरं तर वैभवशाली इतिहास आहे. आज आपल्याला बेनके साहेबांची आठवण खरोखर आवर्जून येत आहे. एक रांगडा माणूस काम कसं करावं, प्रशासन कसं चालवावं ते शिकावं तर त्या ठिकाणी वल्लभ बेनके साहेबांकडून शिकावं. आपल्याला राज ठाकरे साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे.
आणि राज साहेबांनी सुद्धा इथं ओतूरमध्ये आपल्या शिवमंदिरामध्ये ज्यावेळेस आपण काही कुस्त्यांचा आखाडा दादा तुम्ही बांधलेला होता, आपण तालुक्याचं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. नेता कसा असावा, दूरदृष्टी नेता राज ठाकरे साहेब सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देऊन या भूमीमध्ये त्यांना एक शिलेदार म्हणून एकाने भूमिका, दादानी भूमिका पार पाडलेली आहे. खरं तर आज एवढा मोठा जनसमुदाय एकत्र आला, त्या स्क्रीनवरती मी एक चांगल्या पद्धतीचा एक फ्लेक्स पाहिला, शिवाजीदादांचा फोटो आहे आणि वर तीन माणसांचा फोटो आहे. एका बाजूला ही रणरागिणी आमची गावड्याची पोर आहे, दुसऱ्या बाजूला शरद दादा आहे आणि तिसऱ्या बाजूला अतुल दादा आहे. शिवाजीराव आढळरावांना कसं जमतं मला माहिती नाही, पण ही माणसं एकत्र आली अवघड आहे, जादू आहे. असली माणसं एकत्र येणं म्हणजे विजयाचं राहिले काय शिल्लक. ही तिन्ही माणसं एकत्र आली आणि आढळराव दादा तुमचा विजय हा निश्चित आहे. आणि हे मी सांगत नाही, तर काल अजित दादा स्वतःचा प्रचार संपल्याच्या नंतर आपला कार्यकर्ता उभा आहे, आपल्या विश्वासावर कुणीतरी उभा आहे, त्या अजित दादांच्या चेहऱ्यावरचं तेज बघा ना, सुनेत्रा वहिनी शंभर टक्के निवडून आलेला आहे. आता तो विजय संपादन केल्याच्या नंतर त्यांनी ठरवलं, मीच नाट्याचा नाकेला केलेला माणूस आता इकडे उभा राहिलेला आहे. आता दादांचं माप घ्यायचं चालू केलेलं आहे आणि दादांचं माप चालू केल्याच्या नंतर आता दादांच्या वरती, मोदी साहेबांच्या वरती, फडणवीस साहेबांच्या वरती, त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या वरती, सगळ्यांच्या वरती आदरणीय खासदार आपले बोलतायत. आपण इथं सभा खासदारांच्या केलेल्या आहेत. त्यावेळेस मला वाटलं नव्हतं की तो गडी असा आहे. मला खूप वाटायचं देखना आहे माणूस, आपण म्हणायचो काय देखना गडी आपला, पण मला नंतर कळलं, चोखोबांच्या आज उद्या त्या ठिकाणी जयंती आहे. मला नंतर कळलं की उस डोंगा परी रसन डोंगा का भुलला सवरलिया रंगा, कमान डोंगी परत तिरण डोंगे का भुलला सवरलिया रंगा. आम्ही वरच्या वरच्या रंगावर गेलो आणि एक चांगला कामाचा माणूस पाडला. आपण सगळ्यांनी ते पाप केलं, आता पाप भरून काढू आपण, कारण हे करावं लागणार आहे. या तालुक्याचा विकास आपण पाहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इथले आमदार, शिवाजीदादांचे चिरंजीव अतुलदादा, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उभा केला. आपण सगळ्यांनी त्यांना बोलावलं खासदारांना, पण खासदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला आले नाही. म्हणून मित्रांनो आता एक लक्षात ठेवा, नुसती भूमिका महत्वाची नाही आहे. तुकोबारायांचं प्रमाणे बा, पायरी प्रतिमा एकची पाषाण, परी ते परिणाम वेगळेची. कारण पायरीचा दगड तोच असतो आणि त्या ठिकाणी मूर्तीचाही दगड तोच असतो. पण मित्रांनो पायरीवर पाय देतो आपण आणि मूर्तीच्या नतमस्तक होतो. आता हा पायरीचा दगड आहे, या खासदाराला गाडल्याशिवाय आता थांबायचं नाही, कारण हे करावंच लागणार आहे. आणि म्हणून आज सगळी मंडळी आपण इथं आलेला आहे. मला तर त्या ठिकाणी आपण अनेक सभा त्यांच्यासाठी घेतलेल्या होत्या. मागच्या वेळेस इतक्या सभा घेतल्या, अतुल दादा तर झोपायचेच नाही, त्यांना रचकून जागे व्हायचे की पटकन निवडून आला पाहिजे. पण अतुल दादाला असा अनुभव आला की अतुल दादा झोप आता जागे तरी त्यांना झोप येते त्याला पाहिल्याच्या नंतर, आमदाराला खासदाराला खासदाराला पाहिल्याच्या नंतर. कारण तो बाबा काहीही कामाचा नाही मित्रांनो. भूमिका केली, राज्याने उचलून धरलं. अजितदादाने तर काय मदत केली, काय प्रमाणाच्या बाहेर मदत केली. आम्हाला नाही कधी दादाने हातवाला केला. आम्ही म्हणलं दादा आम्हाला ए बस रे, तुला नाही जमणार ते. काय जमावलं बघा ना, कसला माणूस जमावलाय की आज दादांचं माप घ्यायचं काम करतोय. अरे बसलेला हत्ती उभा राहिलेला गाढवापेक्षा मोठा होतो, आपलं उंची किती तेवढं बघ. कारण हे थांबलं पाहिजे मित्रांनो. कारण दादांनी आणि वळसे पाटलांनी मागच्या वेळेस एवढी मदत त्या माणसाला केली, जबरदस्त मदत केली. आज तो माणूस वळसे पाटलांचा छोटा अपघात झाला पण भेटायला सुद्धा गेला नाही. अरे असली वृत्ती ही गाडलीच पाहिजे, त्याला नीतिमत्तेचे धडे शिकवलेच पाहिजे. आज महिला भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मागच्या वेळेस खासदार आले की लोक पाया पडायची, औक्षण करायची, तोंडावून हात फिरवायची, असाच असेल आमचा राजा, असाच असेल आमचा शंभू राजा, असं लोक म्हणायचे आणि हृदयाला त्या ठिकाणी आवळून धरायचे की माझा राजा जिंकला पाहिजे. किती प्रेमानं, किती त्या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने तुम्ही सगळ्या मंडळींनी त्यांचं काम केलं, पण तो माणूस कृतज्ञ राहिला. आज इथं आशाताईंनी सर्वांचा उल्लेख केला. सत्यशील दादा आता तिकडं काम करतायत. दादांना त्या ठिकाणी ओझरच्या गणपतीने चांगली बुद्धी द्यावी. दादा तो माणूस खूप लबाड आहे, तुम्ही खूप चांगले हो, तुम्हाला जमून देणार नाही, तुम्हाला कधी कुठं नेऊन टाकील तर समजून देणार नाही. तुम्ही ज्यांच्या नादी लागलाय त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका दादा, कारण या सगळ्या जनतेने तुम्हाला सोपान शेठ शेरकर असतील, शेठ बाबा असतील म्हणून तुम्हाला जतन केलेलं आहे. तुम्हाला जतन करण्याची आजही त्यांची इच्छा आहे, पण तुम्ही त्या वाटेला जाऊ नका. माझा सांगण्याचा अधिकार फक्त एक मित्र म्हणून आहे, म्हणून मी सांगतोय. अरे आपल्या तिकडे नारायणगाव वारुळवाडीला एक चांगला कार्यकर्ता, चांगला सरपंच आपला बाबू पाटे आहे. बाबू पाटेच्या सुद्धा तोंडाला त्याने मधाचं बोट लावलंय तिथं. म्हणतो बाबू आता मी तुझ्यासाठी भक्कम आहे. बाबू पाटे बिचारे गरीब आहे, कधी नेऊन तिकडे पुलाखाली गाडील त्याचा भरोसा नाही. पण जाऊ दे, आपण लक्ष ठेवायचं बाबू पाटेवरती, गरीब गडी आहे. आली अडचण तर अतुल दादा सारखा आमदार आहे, तिकडे कोपऱ्यामध्ये शरद दादा आहे, आणि रणरागिणी तर आहेच इथं. एकदा आवाज चढला की मग कोणाची ताकद नाही, रणरागिणी आहे. पण हे सगळं होत असताना मित्रांनो हा माणूस थांबवण्याची आता काळाची गरज आहे. कारण हा माणूस वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या सहाही तालुक्यामध्ये मी पाहतोय. तुम्ही हडपसरला जा, तीच परिस्थिती आहे. शिरूरला या, तीच परिस्थिती आहे. तिकडे तुमच्या भोसरीला जा तीच परिस्थिती आहे, आंबेगावला जा तीच परिस्थिती आहे, खेडला जा तीच परिस्थिती आहे, आणि याही तालुक्याच्या मध्ये आल्याच्या नंतर हीच परिस्थिती आहे. मी फक्त दोनच मिनिटं दादा बोलणार आहे, कारण तो माणूस जातीचं समीकरण पुढे आणतोय की मी माळी समाजाचा माणूस आहे, मी गरीब माणूस आहे. अरे माळी समाजाचा माणूस आहे, बरोबर आहे. कधीही बिचारे खासदार साहेब आपण कधीही त्या ठिकाणी सावतामाळ्याच्या पुण्यतिथीला कधीही गेला नाही. कधीही तुम्ही या आपण पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर सावित्रीबाई फुल्यांच्या वाड्यामध्ये, भिडेवाड्यामध्ये तो कधी गेला नाही ना ज्योतिबा फुल्यांचं त्यांनी कधी दर्शन घेतलं. छत्रपतींची भूमिका केली अजितदादांनी, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी शिवराज्य भूमीला दिला आणि वडूला सुद्धा त्या ठिकाणी कोट्यावधी रुपये दिले, फक्त त्यांचं नाव घेतलं नाही आणि त्यांना बोलायला संधी दिली नाही तर हा माणूस व्यासपीठावर निघून गेला. अरे याला लोकांचं काही घेणं देणं नाही. इथलाच एक प्रसंग होता, निवडणूक संपली होती, मोहित ढमाले आणि त्यांच्या आईच्या बरोबर असणाऱ्या दोन भगिनी त्या ठिकाणी अपघातामध्ये गेलेल्या होत्या. दशक्रियाचा कार्यक्रम होता. मला आठवतो तो माणूस येऊन म्हणला, खासदार म्हणले की मी बिबट्याचा बंदोबस्त केल्याशिवाय परत या जुन्नर तालुक्यात येणार नाही. केला बिबट्याचा बंदोबस्त. आज काळेवाडीला एक घटना घडली, लहान मुलगा पाहुण्याचं आलेलं उचलून नेलं, कारण यांना थांबवण्याची गरज आहे. म्हणून मित्रांनो मी एवढंच सांगतो की काही होऊ द्या, शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, दादांसाठी आता आपल्याला एकदा लढायचं आहे. आणि यावेळेस मागच्या वेळेस केलेली चूक आदरणीय दादांच्या माध्यमातून सुधारायची आहे आणि शिवाजी दादांना त्या ठिकाणी घड्याळाच्या चित्रावरती त्या ठिकाणी बटन दाबून त्यांना निवडून द्यायचे आहे. एवढीच विनंती मी तुम्हाला करणार आहे. शिवाजी दादांचा नंबर किती आहे? जरा मोठ्याने सांगा ना तिकडं, त्या कोपऱ्यामध्ये सांगा, एक नंबर. अजित दादा महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे. त्या ठिकाणी जे आपले मुख्यमंत्री आहे ते शिवसेनेचे, भाजपचे फडणवीस साहेब, देशामध्ये एक नंबर मोदी साहेब. त्याच्यामुळे एक नंबर आपला आहे. इकडे तिकडे अजिबात बघायचं नाही, जायचं आणि त्या ठिकाणी ते बटन दाबून आपल्याला शिवाजी दादांना निवडून द्यायचं आहे. अनेक कार्यकर्ते बोलणार आहे, मी काय जास्त बोलणार नाही, पण आपण आपण या शिवजन्मभूमीमध्ये आहे म्हणून फक्त आपण दोन घोषणा देऊ आणि मी माझं भाषण संपवणार आहे. सगळ्यांनी हात वर करून त्या ठिकाणी दादांना आपल्याला सांगायचं आहे, अजित दादांना, प्रवीण दरेकरांना आपल्याला सांगायचं आहे की आम्ही तुमच्या बरोबर आहे. सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी जेवढे इथं या सभेसाठी उपस्थित आहेत सगळ्या कोपऱ्यात बिपऱ्यात सगळ्यांनी हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. इकडले बी हात वर करा. जय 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 भवानी, जय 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 भवानी, हर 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 हर. धन्यवाद.
धन्यवाद बांदल साहेब. यानंतर मी विनंती करणार आहे, तत्पूर्वी आजच्या सभेला.